तुझ्यासवे शतजन्मीचे नाते भाग 3. आजीसाहेबांनी त्या दोघांचं औक्षण करत भाकर तुकडा ओवाळून टाकला त्यांच्यावर. धान्याचं माप ओलांडून कारखानीसांच्या कुलवधूने घरात प्रवेश केला. आता पुढे. पावनी आणि विक्रांत दोघेही समोर येत आजीसाहेबांच्या पाया पडले. औक्षवंत हो, यशस्वी हो, त्यांनी विक्रांतच्या डोक्यावर हात ठेवून आशीर्वाद दिला. सौभाग्यवती भव. कसली सुरेख आहे रे ही दिसायला, अगदी लक्ष्मीचं रूप. विक्रांत, आज दोन दोन आनंदाच्या बातम्याच दिला बघ तू मला. एकतर माझी नातसून घरात आणलीस आणि दुसरं म्हणजे मी पणजी होणार. चला देवघरात, देवाचा आशीर्वाद घेऊन घ्या दोघंही, आजीसाहेब म्हणाल्या. त्यांच्या डोळ्यात आनंदाश्रू होते. पावनीला मात्र खूपच अवघडल्यासारखं होत होतं ते. चेहऱ्यावर न दिसू देण्याचा आटोकाट प्रयत्न करत होती. खरं म्हणजे आजीसाहेबांचं एवढं प्रेमळ वागणं पाहून अपराधीपणा वाटत होता तिला. त्यांचा विश्वासघात करतोय असं जाणवत होतं प्रत्येक क्षणाला. मनात उठलेलं वादळ अधिकच उग्र होत होतं. तिने विक्रांतकडे पाहिलं. त्याच्या चेहऱ्यावर मात्र कुठलंच गिल्ट नव्हतं. हो, पण विजयी भाव मात्र नक्कीच होते. कदाचित यासाठीच त्याने पावनीसमोर हे प्रपोजल ठेवलं. मगाचा एकंदरीत प्रसंग पाहता त्याला तानियासोबत लग्न करायचं नव्हतं आणि त्याने त्यासाठी हा सगळा घाट घातलेला हे एव्हाना पावनीच्या लक्षात आलं. पण आपल्या घरच्यांशी एवढा खोटेपणा करताना त्याला काहीच कसं वाटत नाहीये, तिला आश्चर्य वाटलं. आजीसाहेबांच्या मागोमाग ते दोघंही देवघरात गेले. देवाचे आशीर्वाद घेतले. आजींनी कसला तरी एक रक्षा धागा तिच्या आणि विक्रांतच्या हातावर बांधला. पावनीने नजर उचलून वर पाहिलं तर समोर नोकर माणसांची फौज उभी होती. हॉलपासून देवघरापर्यंत येईस्तोवर तिचं जे काही लक्ष आजूबाजूला गेलं त्यावरून हे घर म्हणजे एखादा राजवाडा वाटला तिला. त्यामुळे आणखीनच दडपण आलेलं. आजीसाहेबांनी समोरच्या नोकर मंडळींशी पावनीची ओळख करून दिली. या तुमच्या धाकट्या मालकीणबाई बरं. मंदा, आजपासून हिचं सगळं तूच बघायचं. तिला काय हवं नको ते सगळं. मंदाला अगदी प्रेमाने सांगून आजीसाहेब पुन्हा पावनीकडे वळल्या. आजपासून हे घर तुझं, इथली प्रत्येक गोष्ट तुझी, त्या खूप प्रेमाने तिच्या डोक्यावर हात फिरवत म्हणाल्या. बाळा, तुझ्या घरी कोण कोण असतं? तुझ्या घरी माहिती आहे या लग्नाबद्दल? या प्रश्नाचं उत्तर काय द्यावं या विवंचनेत पावनी अडकलेली होती की विक्रांत तेव्हाच म्हणाला, आजीसाहेब, तिचं कोणीही नाहीये, आई वडील नाहीये तिला. आपण उभ्या केलेल्या नाटकाला आधार म्हणून जरी विक्रांतने असं म्हटलं असलं तरी दुर्दैवाने ते खरं होतं. आई वडील नव्हते तिला. त्याच्या उत्तरावर पुन्हा एकदा पावनीच्या डोळ्यात अश्रू दाटून आले. आजपासून असं अजिबात समजायचं नाही हं बेटा, आम्ही सगळी तुझीच माणसं आहोत, आजीसाहेब म्हणाल्या. त्यांची माया वात्सल्य पाहून पावनीला हुंदका फुटला. अगं रडतेस काय? या अशा अवस्थेत रडायचं नाही, नेहमी खुश राहायचं आणि अजिबात स्वतःला एकटी समजू नकोस. आजपासून ही आजी आहे तुझी आणि हा तुझा नवरा तर आहेच, त्या विक्रांतकडे इशारा करत हसत म्हणाल्या.
आजीसाहेब, आबासाहेबांना नमस्कार, विक्रांतने विचारलं. सध्या खूप रागावलेले आहेत ते. तुला तर माहिती आहे त्यांचा स्वभाव. आणखी कुठल्याही गोष्टीपेक्षा त्यांचा शब्द महत्वाचा असतो त्यांना. पण यावेळी हा राग काही जास्त वेळ टिकणार नाही. पण सध्या असू दे, नंतर जा त्यांना भेटायला. बराच उशीर झालाय. पावनी, जा बाळा, तू फ्रेश हो. मंदा तुझ्यासाठी खायला घेऊन येईल आणि मग निवांत आराम कर. विक्रांत, हिचं डॉक्टरकडलं चेकअप वगैरे सगळं झालंय आजीसाहेब, सगळं ठीक आहे. हो, पण तरीही माझ्या समाधानासाठी सुध्याकडे घेऊन जाणार मी हिला उद्या. जशी तुझी इच्छा. बरं, मला जरा महत्वाचं काम आहे, यायला उशीर होईल, माझी वाट बघत बसू नको. अरे काय, हे काय, आता कुठे निघालास? उद्या गेलं तर नाही चालणार का? असलं कुठलं रात्रीचं काम आहे? टाळता येण्यासारखं काम नाहीये, आजच जावं लागेल. पावनी, तू आराम कर. विक्रांत, विराजला कळवलं तू? त्याला माहिती आहे? त्याला कळलं तर प्रचंड आनंद होईल बघ, आजीसाहेब म्हणाल्या. नाही आजीसाहेब, तसंही पुढच्या आठवड्यात येणारच आहे तो, तेव्हा सरप्राईज देईल त्याला. बरं, जशी तुझी इच्छा. पण तुझ्यावर नाराज मात्र नक्की होणार बघ तो. त्याची नाराजगी कशी दूर करायची ते नीट माहिती आहे मला. भावाच्या नावाने आणि आठवणीने विक्रांतच्या कपाळावरच्या आठ्या किंचितशा सैल झाल्या. मंदा पावनीला विक्रांतच्या आणि आता तिच्याही रूममध्ये घेऊन गेली. राजवाड्याचा एखादा मोठा कक्ष वाटावा एवढी भव्य दिव्य रूम होती ती. सगळीकडे उंची फर्निचर, हायक्लास इंटेरियर, रूमचा प्रत्येक कोपरा आणि कोपरा महागड्या सामानाने सजवलेला. फ्रीजपासून तर टीव्हीपर्यंत सगळं काही होतं त्या रूममध्ये. पावनीने पूर्ण रूमवर नजर फिरवली. ती सगळी चकाचौंध पाहून मनातल्या वादळाने पुन्हा एकदा डोकं वर काढलं. जिथे आतल्या घोंगावणाऱ्या एका प्रश्नाचं उत्तर मिळालं नव्हतं तिला, तिथे परिस्थितीने अगणित प्रश्न उभे करून ठेवले तिच्या समोर. विक्रांतचं ऐकून आपण चूक केलं का बरोबर, या मनातल्या द्वंद्वामध्ये ती तशीच उभी राहिली. मंदाने दुसऱ्यांदा आवाज दिला तेव्हा भानावर आली ती. धाकट्या वहिनी साहेब, हे तुमचे कपडे. तुम्ही फ्रेश व्हा, तोवर मी तुमच्यासाठी जेवायला आणते. मला भूक नाही, ती कसंबसं तेवढंच बोलू शकली. असं कसं व्हायचं? घरातली लक्ष्मी उपाशी झोपणार? तुम्ही थांबा, मी आणते जेवायला. आजी साहेब, तसंही तुम्हाला उपाशी झोपू द्यायचे नाही, मंदा हसून म्हणाली आणि ती तिच्या कामाला गेली. तिच्या मागोमाग विक्रांतही रूममध्ये आला. चला, नाटकाचा पहिला अंक तर पार पडला. सगळं असंच सुरू राहू द्यायचं. आणि हो, ते मी मगाशी जे म्हणालो तुझ्या बाळाविषयी, खरं तर ते नव्हतं सांगायचं मला, बट सिच्युएशन आली, I was not having any other choice. But you don't worry, लवकरच सगळं सॉर्ट आउट करेल मी. तुला इथे कमीत कमी दिवस राहावं लागेल. I will do something for that, so need not to worry. तिच्या मनाच्या परिस्थितीपासून पूर्णतः अनभिज्ञ असणारा तो फक्त आणि फक्त व्यवहाराचं बोलत होता. तिच्या मनात मात्र अपराधीपणाची सल बोचत होती. That way, तिकडे आहे चेंजिंग रूम. मान डोलवत ती तिचे कपडे घेऊन त्या बाजूला गेली. चेंज करून परत आली तोवर विक्रांत तयार झाला होता कुठेतरी बाहेर जायला. You take rest, you need that. तसंही उद्या सकाळपर्यंत या रूममध्ये कोणीही येणार नाही, सो जस्ट रिलॅक्स. तो जायला निघाला तसं तिने आवाज दिला, अगदी घाबरत. ॲक्च्युली माझा फोन मी निघताना घेऊन निघाले नव्हते आणि आता.
त्याला फोन कसा मागायचा हा संभ्रम. डोंट वरी, समोरच्या अर्ध्या तासात तुझ्याकडे नवा फोन असेल. तेवढं बोलून तो रूमच्या बाहेर पडला. मंदा जेवणाचं ताट घेऊन आली. सोबत आजीसाहेबही आल्या. त्यांनी स्वतःच्या हाताने तिला भरवलं. त्यांच्या प्रत्येक शब्दागणिक तिचे डोळे भरून येत होते. ही अशी माया, वात्सल्य आयुष्यात पहिल्यांदा अनुभवत होती ती, तिची आई गेल्यानंतर. विक्रांत काहीतरी महत्वाचं काम असेल म्हणून गेलाय, पण येईल हो तो लवकर. तू ओळखतेसास ना त्याला? तुला तर माहितीच आहे किती व्याप असतो त्याच्या डोक्याच्या मागे. त्या तिच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणाल्या. तिने काहीही न बोलता मुकाट्याने मान हलवली. ताटातलं अन्न संपवलं. स्वतःसाठी नाही पण त्या चिमुकल्या जीवासाठी खाणं भाग होतं. तिचं जेवण होईस्तोवर एक नोकर तिच्यासाठी नवा फोनचा बॉक्स घेऊन आला. विक्रांत सरांनी दिला आहे धाकट्या मालकीणबाईंसाठी. तो तो बॉक्स समोर ठेवत करायला म्हणाला. तिच्या कपाळी ओठ टेकवून आजीसाहेब त्यांच्या रूममध्ये निघून गेल्या. काही वाटलं तर मला बोल, इथल्या इंटरकॉमवरून फोन करून सांगितलं तरी चालेल. बोलून मंदाही तिच्या रूममध्ये गेली. पावनीने तो फोन सुरू करून पहिले तिच्या मैत्रिणीचा नुपूरचा नंबर डायल केला. पावनी, अगं कुठे आहेस तू? कधीची फोन करतेय तुला, तुझा फोनही लागत नाहीये. ते सगळं मी तुला नंतर सांगेल. पहिले मला सांग, काही पत्ता लागलाय का त्याचा? काही कळलं? नाही ना, कुणालाच माहिती नाही. मी तर तिथे जाऊन चौकशीही केली पण काही उपयोग झाला नाही. अगं पण तू आहेस कुठे? नुपूर, मी तुला उद्या भेटायला येते आणि मग सविस्तर बोलूया आपण. आता ठेवते मी फोन. आता फोनवर काहीच नाही सांगू शकणार. तिने कसंबसं नुपूरला समजवलं आणि फोन ठेवला. हताशपणे निराशेने तिने बेडवर पाठ टेकवली. भूतकाळाचा आणि भविष्याचा विचार करता करता हात पोटावर गेला. बस, आता निर्धार झाला होता. कधीतरी उशिरा तिचा डोळा लागला. त्याचवेळी इकडे शहरातल्या एका मोठ्या पबच्या प्रायव्हेट सेक्शनमध्ये विक्रांत त्याचा मित्र हर्षल सोबत बसलेला. तर हे असं झालं सगळं म्हणत विक्रांतने त्याला आज दिवसभरात घडलेलं सगळं सांगितलं. नवीन प्रोजेक्टसाठी जागा बघायला गेलो होतो मी आणि नेमकी तेव्हा ही तिथे दिसली. दोघांच्याही फायद्याची डील तिच्यासमोर ठेवली होती आणि तिने मान्य केलं. पण सिरियसली यार, तिने घरात पाऊल ठेवल्याबरोबर माझे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले. वाटलं होतं आबासाहेब खूप आकांड तांडव करतील, but he took it so lightly compared to what I thought. शिवाय इथे येताना मोनिकाचा फोन होता. साताऱ्याच्या जमिनीचा केसचा निकाल लागला, तोही कारखानीसांच्या बाजूने. आबासाहेबांचा खूप जीव होता या जमिनीमध्ये. आता हा निकाल ऐकून त्यांचा राग लवकरच निवळेल बघ. विक्रांत खुश होता. त्याच्या अपेक्षेपेक्षा तर गोष्टी खूपच सुरळीत झालेल्या. अरे हे सगळं ठीक आहे, प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला तुझा. ती तानिया टुनिया गेली तुझ्या आयुष्यातून, पण हिचं काय करणार आहेस तू? आबासाहेबांना, आजीसाहेबांना नंतर काय सांगणार आहेस त्यांनी विचारलं तर? तोही प्लान रेडी आहे माझ्या डोक्यात. हर्षलकडे पाहत हसत व्हिस्कीचा घोट रिचवत विक्रांत म्हणाला.
विक्रांत निघून गेल्यावर पावनी एकटीच होती तिच्या रूममध्ये. खूप घाबरली होती आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आजीसाहेबांसारख्या निरागस मनाच्या, मोठ्या मनाच्या व्यक्तीसोबत ती जितकेही दिवस या घरात राहणार तिला खोटं बोलायचं होतं. या गोष्टीचा सगळ्यात जास्त गिल्ट होतं तिला. तिची आई गेल्यावर कोणीतरी पहिल्यांदा एवढं प्रेमाने मायेने बोललं असेल तिच्यासोबत. झालेल्या सगळ्या प्रकारावरून विक्रांत हा अतिशय प्रॅक्टिकल, स्वतःचा फायदा बघणारा व्यक्ती आहे अशीच इमेज तिच्या नजरेत तयार झाली होती आणि जी बऱ्याच अंशी खरीही होती. तसाच होता तो. मनात यशवंताचा आणि मीनाक्षीचा विचार आला. त्यांनी तिच्यावर लावलेले आरोप आठवले आणि त्यानंतर तिने उचललेलं पाऊल. तिचा हात आपसुकच पोटावर गेला. मला माफ कर बाळा, इथून पुढे काहीही झालं तरी तुझी आई नेहमी जपेल तुला, ती मनोमन आपल्या उदरात वाढणाऱ्या आपल्या बाळाला म्हणाली. आजच्या दिवसात बरंच काही घडून गेलं होतं. तिची आणि विक्रांतची भेट, त्याने समोर ठेवलेलं प्रपोजल, त्याच्याशी झालेलं लग्न आणि मग या घरातला तिचा गृहप्रवेश. विचार करता करता तिला खूप उशिरा कधीतरी झोप लागली. सकाळी जाग आली तेव्हा अनोळखी जागा स्वतःला पाहून काही क्षण गडबडली, पण मग कालचा दिवस डोळ्यासमोरून तरळून गेला. समोर लक्ष गेलं तर विक्रांत सोफ्यावर झोपला होता. सकाळी उठल्यावर पहिला कुठला विचार तिच्या मनात आला असेल तर तो आजीसाहेबांचा. आपण त्यांना फसवतो आहे हा. मनावर खूप दडपण आलेलं. जितकेही दिवस इथे राहायचं तितके दिवस त्या माऊलीसोबत खोटं वागावं, बोलावं लागणार. नको होतं तिला हे सगळं, पण तिचा नाईलाज होता. उठून तिने अंगावरचं ब्लँकेट बाजूला केलं. काल झोपताना तर नव्हतं घेतलं आपण ब्लँकेट. कदाचित. समोर नजर सोफ्याकडे गेली. तो कधी आला, काय आला काहीच माहिती नव्हतं तिला. तेवढ्यात दार वाजलं. विक्रांत गाढ झोपेत होता. कूस पलटून तो परत झोपला. पावनीने जाऊन दार उघडलं तर दारात मंदा उभी होती. धाकट्या मालकीनबाई, हे आजीसाहेबांनी पाठवलं आहे, हे घालून तयार राहा. तुम्हाला आणि धाकट्या मालकांना मंदिरात जायचंय दर्शनासाठी. दुपारपर्यंत तुमचे कपडे आणि बाकी गरजेच्या वस्तू इथे रूममध्ये असतील. तिने मान हलवली. मंदाजवळचे कपडे स्वतःकडे घेतले आणि दार लावलं. एकवार विक्रांतकडे पाहून ती तिचं आवरायला गेली. आंघोळ करून साडी नेसून बाहेर आली. आरशात स्वतःचं रूप निहाळत होती ती. काही दिवसांच्या नाटकासाठी घेतलेलं उधार रूप. तिने उचललेलं एक पाऊल आणि तिच्या आयुष्याचा खेळ खंडोबा झाला. पुन्हा तेच आठवून डोळे भरून आले. तळव्यांनी डोळे पुसत तिने कपाळावर टिकली लावली. भांगेत कुंकू भरलं. तिच्या बांगड्यांच्या किणकिणीने विक्रांतला जाग आली. पालथा झोपलेला तो. त्याने मान वर करून पाहिली तर आरशासमोर गुलाबी साडीत उभी असलेली पावनी दिसली. तिचे ओलसर केस तिच्या नाजूक कमरेवर रुळत होते. शिफॉनच्या त्या पातळ साडीत पाठमोरी उभी असलेली ती खूपच आकर्षक वाटत होती. केस पुसायला म्हणून तिने केस समोर घेतले तसं त्या डीप ब्लाऊजच्या मधून तिची गोरीपान पाठ त्याच्या दृष्टीस पडली. काही ओले केस त्या उघड्या पाठीवर चिकटले होते. लस्ट नाही पण काहीतरी जाणवलं खोलवर आत, पण दुसऱ्या क्षणाला ती जाणीव त्याने पुसून काढली. या बाबतीत त्याचा संयम दांडगा होता. वन नाईट स्टँडसाठी त्याच्यावर जीव ओवाळून टाकणाऱ्या मुलींची कमी नव्हती, पण आजपर्यंत कुठल्याच मेनकेला त्याच्या पर्यंत पोहोचण्यात यश आलं नव्हतं. ती वळणं तोच त्याने मान खाली केली आणि जसं काही आत्ताच उठून बसलाय असं दाखवत आळस देत उठून बसला. ते आजीसाहेबांनी म्हटलंय की आपण म्हणजे आपल्या दोघांना मंदिरात जायचंय. तुम्हाला तयार राहायला सांगितलंय. पदर हातात धरून मान खाली घालूनच ती म्हणाली. हम्म. आणखी एक विचारायचं होतं तुम्हाला. What is that? मी थोड्या वेळासाठी बाहेर जाऊ शकते का? त्याच्या प्रश्नावर त्याच्या भुवया जुळल्या. कुणाला भेटायला जायचंय? तुझ्या बॉयफ्रेंडला? त्याच्या हातापाया पडायला? त्याचा प्रश्न ऐकून हलकीशी उचललेली तिची मान पुन्हा खाली गेली. डोळे भरून आले. आपण चुकीचा प्रश्न विचारला आहे हे त्याच्याही लक्षात आलं तसं त्याने स्वतःला सावरायचा प्रयत्न केला. सी पावनी, मला तसं नव्हतं म्हणायचं, बट लिसन, तू आता या घरात आहे, माझी बायको म्हणून आहेस. सो जोवर आपण या डीलमध्ये आहोत तोपर्यंत तू त्याला भेटणार नाहीस. मला माझ्या मैत्रिणीला भेटायला जायचं होतं, ती अगदी हळू आवाजात म्हणाली. खरं तर राग आलेला त्याच्या बोलण्याचा. ठीक आहे, गाडी आणि ड्रायव्हर येईल तुझ्यासोबत, तुला घेऊन जाईल आणि परतही घेऊन येईल. फक्त मी सांगितलेलं लक्षात ठेव. तुझी एक छोटीशी चूक सगळं नुकसान करू शकते आपलं. त्यावर तिने हो मध्ये मान डोलवली. तेवढ्यात पुन्हा दारावर टकटक झाली. यावेळी आजीसाहेब होत्या. दार उघडल्याबरोबर चार्लीही आत शिरला आणि थेट विक्रांतच्या अंगावर जाऊन मला घे लाडव म्हणून हट्ट सुरू झाला त्याचा. तसंही कालपासून दिसला नव्हता तो आणि कालचा प्रकार पाहता दिनूने त्याला बाहेरच येऊ दिलं नव्हतं. ती वाकून नमस्कार करायला गेली तसं आजीसाहेबांनी अर्ध्यातच तिच्या खांद्याला धरलं. अगं बस बस, या अवस्थेत असं वाकायचं वगैरे नाही. तिचं ते कोवळं नवरीचं रूप पाहून त्यांनी तिच्या चेहऱ्यावर हात फिरवत बोटं मोडली. खूप गोड दिसते आहे ही साडी तुझ्यावर. विक्रांतने आयुष्यात पहिल्यांदा काहीतरी मला आवडावं असं केलंय बघ, तुझी निवड करून. त्या हसत तिच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणाल्या. त्यांनी विक्रांतकडे पाहिलं तसं तो गालात हसला. आणि तू रे, तयार नाही झाला अजून? गर्दी व्हायच्या आत मंदिरात जाऊन येऊयात. याला लाडवत बसलास तर दिवसभर सोडणार नाही तो तुला. शिवाय पावनीला घेऊन डॉक्टर सुधांकडेही जायचंय आपल्याला. हो हो, तयार होतो आजी. आबासाहेब उठलेत? हो, जरा वेळापूर्वीच. बरं पावनी, आज मूड जरा बरा दिसतोय त्यांचा, म्हणजे राग झाला वाटतं कमी. तू तुझ्या हाताने त्यांच्यासाठी चहा घेऊन जा, मग आपण निघूयात मंदिरात जायला, आजीसाहेब तिला म्हणाल्या. पावनी, वेट फॉर मी, मी पण आलोच तयार होऊन, सोबतच जाऊया आबासाहेबांकडे. विक्रांत, तू असू दे ना, उगाचच चिडतील ते परत. त्यांच्यासाठी अशी बातमी आहे आजीसाहेब माझ्याकडे की ते स्वतःहून आम्हा दोघांच्या डोक्यावर हात ठेवून आशीर्वाद देतील, विक्रांत आजीसाहेबांना जवळ घेत म्हणाला. कथा कशी वाटते आहे ते तुमच्या कमेंट्समधून आणि लाईकमधून जरूर कळू द्या. ज्यांनी अजूनही चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केलं नाही आहे त्यांनी जरूर करा. भेटूया लवकरच पुढच्या भागात. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.